नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. एखाद्या चित्रपटामध्ये कोर्ट सीनमध्ये बाइज्जत बरी किया जाता है हे वाक्य ऐकलं की मला लहानपणी खूप भारी वाटायचं. सुटला बिचारा, आता घरी जाईल आणि आनंदाने जीवन जगेल असं मला त्यावेळी वाटायचं. कायद्याची प्राध्यापक झाले, कायदा आणि कायद्याची अंमलबजावणी यामधली तफावत दिसू लागली. कायद्याच्या पुस्तकातील कलमांचा बेमालूम वापर करून केसेस जिंकणारे वकील दिसू लागले. निरपराध्यांना होणाऱ्या शिक्षा दिसू लागल्या. त्याचबरोबरीनं साक्षी पुराव्याअभावी सुटणारे असंख्य लोक नजरेसमोर आले. हे आठवण्याचं कारण सांगणारच आहे मी, पण या गोष्टींबरोबर आणखी एक चित्रपटसुद्धा आठवला. चित्रपटाचं नाव आहे जॉली LLB 2. हा चित्रपट आपल्यापैकी सगळ्यांनी पाहिला असेल. भ्रष्ट पोलीस अधिकारी खऱ्या गुन्हेगाराला सोडवण्यासाठी एका निरपराधाला ठार करतात. यंत्रणेचा बळी स्वार्थासाठी कसा घेतला जातो हे या चित्रपटाच्या कथेने दाखवलेलं आहे. आणि हे दोन्ही आठवण्याचं कारण म्हणजे मनीषा भल्ला आणि डॉक्टर अझीमुल्ला खान यांनी लिहिलेलं बाइज्जत बरी हे पुस्तक. हे पुस्तक नुकतंच वाचून पूर्ण झालं. या पुस्तकाचा अनुवाद केलेला आहे माझी लाडकी मैत्रीण सोनाली नवांगुळ हिनं. पुस्तक हातात येतं ते षडयंत्रात बळी गेलेल्या निरपराध्यांच्या कहाण्या घेऊन. या पुस्तकानं अस्वस्थ केलं म्हणून हा व्हिडिओ. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही अशा कहाण्या घडत असतील, त्याला धर्माचे कंगोरे चिकटलेले असतील, भ्रष्टाचारानं यंत्रणा बरबटलेली असेल अन गुन्हा करणारी व्यक्ती सापडत नाही म्हणून आपल्या नाकर्तेपणाला लपवण्यासाठी पोलीस अधिकारी निरपराधी माणसाला अटक करणार असतील तर हा कुठला न्याय, असं वाटल्या वाचून राहत नाही. काहीच दोष नसताना एकानं केलेल्या गुन्ह्याची शिक्षा दुसऱ्याला करायची, मुद्दाम अडकवून गुन्हा कबूल करण्यासाठी नाना प्रकारांनी छळवणूक करायची अन एक दिवस आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची उमेदीची 8, 10, 12 किंवा 16 वर्ष तुरुंगात राहून बाइज्जत बरी होऊन बाहेर पडायचं. हा न्याय की अन्याय? बरं, या साऱ्या कहाण्या अजिबात काल्पनिक नाहीत.
शोध पत्रकारितेच्या माध्यमातून छडा लावलेल्या या सगळ्या कथा आहेत. काही आपल्या ओळखीची, काही अनोळखी माणसं नजरेसमोर येत राहतात. ATS अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून आपल्या जिल्ह्यात काम केलेली काही नावंही पुस्तकात वाचनात येतात. काहीच कारण, भक्कम पुरावा नसताना, निरपराध आहेत हे माहीत असतानाही ज्यांच्या आयुष्याची माती करण्यात आली त्यांना न्याय कसा मिळणार? कोण देणार? सोडून देताना तुरुंगात खितपत पडल्याचं मूल्य कुणाकडून वसूल करायचं? चूक नसताना झालेली मानहानी, कुटुंबाची वाताहत, मानसिक कुचंबणा आणि हे सगळं कसं आणि कुणी भरून काढणार? जगण्याची संपलेली आस पुन्हा कोण निर्माण करणार? हे सगळे प्रश्न अनुत्तरित राहताना दिसतात. नशिबाचे भोग म्हणून पुन्हा नव्यानं उभारी घेऊ इच्छिणाऱ्यांना, या बा इज्जत बरीवाल्यांना समाजही दुर्दैवानी स्वीकारत नाही. मारहाणीमुळे त्यांचं शरीर साथ देत नाही. मन केव्हाच मेलेलं असतं. वकील, पैसा, कोर्टाच्या वाऱ्या या गोष्टींनी घरदार मोडकळीस आलेलं असतं. पुस्तकात 10-12 मिनिटात घरी पोहोचतोय असं फोनवर सांगणारा पण 12 वर्ष घराचं तोंड पाहू न शकलेला तारीकदार, पश्मिना शाली विणणारा मोहम्मद फाजली, जो नशिबाच्या फेऱ्यात गुंत्यात 12 वर्ष विनाकारण अडकला, लग्नाचं स्वप्न पाहणारी रेहमाना फारुकी, छपाई काम करणारा मुमताज, अरबी भाषेत MA करून PhD करणारा गुलजार अहमद वाणी, डॉक्टर फरोग अनवर, ATSला विकला गेलेला अब्रार अहमद, उर्दू साहित्यासाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला अन तुरुंगात अडकलेला सय्यद वासिफ हैदर, अशा अनेक अन्यायग्रस्त माणसांचं मनोगत घेऊन येणारं हे पुस्तक आपल्याला अस्वस्थ करण्याबरोबरच आपल्या देशातील भीषण वास्तव दाखवून देत राहतं. घडणाऱ्या घटना अंगावर काटा आणतात, व्यथित करतात, क्लेश देतात अन आपण निर्माण केलेली व्यवस्था खरंच आपल्या कल्याणासाठी आहे की पद, प्रतिष्ठा अन बळाचा वापर करणाऱ्या स्वार्थी, आपमतलबी अन नाकर्त्या मुठभर लोकांसाठी आहे, याचं कोडं मनात घेऊन आपण हा प्रवास फक्त आपल्यापुरता थांबवतो.
खरं तर या साऱ्या प्रातिनिधिक कथा, पण या पलीकडंही समोर न आलेल्या आणखीही काही कथा असण्याचीच दाट शक्यता आहे. हे कधी कसं थांबणार माहीत नाही, पण खरं कळलंही पाहिजे म्हणून हा पुस्तक परिचय. अनुवाद सोनालीनं नेहमीप्रमाणे उत्तम केलाय, त्यामुळं वाचायला विसरू नका. बाइज्जत बरी, लेखक मनीषा भल्ला, डॉक्टर अलीमुल्लाह खान, अनुवाद सोनाली नवांगुळ. पुस्तकाची किंमत आहे 350 रुपये. नक्की वाचा. पुन्हा आपण भेटूच, तोपर्यंत नमस्कार.